Thane शहरातील अतिशय प्रतिष्ठेची वास्तू म्हणजे ठाणे कलाभवन. या कलाभवनामध्ये अनेक कलेशी संबंधित एक्झिबिशन्स झाले, प्रदर्शनं झाली. अनेक मान्यवरांनी आजवर या ठिकाणी आपली कला प्रदर्शित केली. मात्र गेल्या काही दिवसांपासून या वास्तूला अक्षरशः अवकळा आली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या वास्तूचं प्लास्टर कोसळलं आहे. अनेक ठिकाणी माती हलवण्यात आलेली नाही. ह्या वास्तूमध्ये जळमटं निर्माण झालेली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून ठाणेकर नागरिकांसाठी कलाभवन उभारण्यात आलं, मात्र आता हे कलाभवन आचके देत आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.